हॅलो, नमस्कार. मी आशीर्वाद देते, श्राप देत नाही. मातोश्री आशीर्वाद देते. तर चला, आज मी तुम्हाला पीटी करायला शिकवते. P T one two three four. मैं तो थक गई, मैं तो थक गई. तर पीटी म्हणजे ही नाही हो, मी श्राप देईन तुम्हाला. माझं डोकं आहे ना गरगरतंय, गरगरतंय, माझं डोकं गरगरतंय. मी श्राप देईन, मी श्राप देईन. मी तुमची आवडती मातोश्री. आज मी तुम्हाला पीटी करून दाखवणार नाही, ती मी तुम्हाला पीटी करून दाखवणार. आवाज मागे जो येतो त्याला काय करायचं? इग्नोराय नमः, इग्नोराय नमः, इग्नोराय नमः, इग्नोराय नमः, इग्नोराय नमः असं करायचं. तर मैत्रिणीनो, काय चाललंय हेच बघायचं राहिलंय. भो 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 नंबर वन, भो भो नंबर टू, भो भो नंबर थ्री, भो भो नंबर फोर, भो भो नंबर फाय, भो भो नंबर सिक्स. आता तीन तर भोबू माहिती होतं, पण बाकीचे भोबू कोण मला माहीत नाही. तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आता सगळं क्लिनिंग होतंय घराबाहेर, इकडे तिकडे. हम्म, सगळी क्लिनिंग कोण कोण कमेंट कर सांगा मला कमेंटमध्ये, कोण क्लिनिंग करतंय ते घराच्या बाहेर झाडू घेऊन. झाडूवाला आया जल्दी कचरा निकालो, झाडूवाला आया जरा कचरा निकालो, सॉरी झाडूवाली आयो जरा कचरा निकालो, झाडूवाली आई जरा कचरा निकालो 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 म्हटल्यानंतर दादाने पाईपच पाईपच काढला. म्हणे काय म्हणे, एवढ्या भांड्या घासल्या, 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 एवढ्या भांड्या घासल्या की पाईपच फुटला. ओ my God, फुटला पाईप फुटला. दादाचा पाईप पुष्कळ मोठा हाय. अहो दादाचा पाईप म्हणजे तो बेसिनच्या खालचा. तुम्ही काही विचार करू नका. इथे नेगेटिव्ह कमेंट, नेगेटिव्ह विचारवाल्यांना जरा दूर राहायचं. दादाचा पाईप म्हणजे दादाचा पाईप तो बेसिनच्या खालचा. उलटो पुलटो पाईप विचार करू नका. <laughs> तर मातोश्रीने आज भरड ते काहीतरी करायचं दाखवलं आणि बाबा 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 सी ई ओ ऑफ कंपनी आल्यामुळे सी ई ओचं नाव पण नाही घ्यायचं घरात. समजून घ्या, समजून घ्या, समजून घ्या, समजून घ्या. समजने वाले को इशारा काफी हाय असं म्हणायचं. म्हणजे एक ताई आली आहे ते पण नाही सांगायचं. तेवढं बॅन केलेलं आहे जीजूने. जीजू चांगले आहेत हो, पण हा सरडाच आहे वेगळा, रंगबदलू सरडा, बरोबर आहे की नाही मित्रांनो? मग परवाशी राखी पाठवली म्हटलं कोणीतरी. अं, मला पण माझ्या मैत्रिणी म्हणतात की तू दादाला राखी पाठव, पण तो लायकीचा आहे का? तो त्या लायकीचा आहे का राखी पाठवायचा? चपळगंजू नक्की कमेंट करून सांगा मला. स्प्रे घेऊन असं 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 त्यांच्या मागे ठुमकत होता म्हणे. चार दिवस रूम बंद करायचा, ते सगळ्यांना माहिती आहे. ते का? कारण काही काही हॉटेलमध्ये हो, याच्यामध्ये बेड बग्स होतात, तर त्याला काहीतरी एक नाव आहे, पण आपला हा वेगळंच नाव बडबडत होता. त्याला काय म्हणतात, मी पण विसरली. दादाचा व्हिडिओ बघत होती तेव्हा मला आठवलं होतं नाव, पण मी विसरूनच गेले. दादाचं ते काहीतरी वेगळंच नाव घेतलं बाबा. हां, पेस्टिसाईड. ते बाबा मी त्याला नाव काहीतरी ऐकलं होतं, पण दादा म्हणतो पेस्टिसाईड. असून ते असू शकतं दादाच्या डिक्शनरीमध्ये किंवा तुमच्या डिक्शनरीमध्ये पण असू शकतं, मला माहीत नाही. पण मला एक सांगा, ती स्वतःची बहीण घरी आली आहे, बहीण आली आहे असं पण नाही सांगायचं का? आता काय बोलायचं? आणि बहीण आलेल्या दिवशीच आलेल्या दिवशीच घरामध्ये किंवा ते झ तुमचं जे आहे ते एक दोन तीन चार तिथे सगळं करायला पाहिजे होतं का? ती गेल्यानंतर पण करू शकला असता तुम्ही, जेव्हा हे गेस्ट लोक नसतात. आता आज अचानक गेस्ट आला तर कुठे झोपवणार तुम्ही? आता बहीण आली आहे घरामध्ये तर बहिणीला एक रूम द्यायचा. ते तुमच्या झोपडा स्टेमध्ये सगळं हॉलमध्ये तर कचराच भरला आहे, झोपायचं कसं? अहो माझ्या वहिनीला तर जमिनीवर झोपता येणार नाही बाबा. मातोश्री कुठे पडू दे, जमिनीवर लोळू दे की बेडवर लोळू दे बाहेरच्या, पण बेडमध्ये एंट्री नाही. हम्म. हुसन की परी हूँ मैं, हा हा ती आणि बाहेर झोपणार का? ओहो नाही, अजिबात नाही बाबा. भूकंप आला, कोणतरी कोणाला जीव गेला, चोर आला तरी ती म्हणेल तुम्ही माझ्या बेडरूममध्ये यायचं नाही, असं चोरला बोलेल ती. ए तर परी हूँ मैं, मुझे न छूना, मला चाय पाहिजे, मला कॉफी पाहिजे, हम्म, मी श्राप देईन. आता मा- मातोश्री बरोबर राहून सून सुद्धा थोड्या दिवसामध्ये श्राप द्यायला लागेल. नाही नाही, एकोणतीस वर्षाची तरणी आहे हो ही, असं थोडी करणार. जिभेची चोचले आहे फक्त, यम्मी यम्मी खायला लागतात. केस तर अजून प पिकून गेले तरणीचे. आणि हेरडाय लावून बसते, हेरडाय. परी हूँ मैं, मुझे न छूना, परी हूँ मैं, असं होतं. ओ हो हो हो, तर काय बोलायचं ते, काय ठुमकायचं, काय ते चालायचं, किती ते एडिटिंग करायचं. कुठेतरी दूर ठेवायचा मोबाईल, मग तिथे असं चालत जायचं ठुमकून ठुमकून ठुमकून. मग तिथे जायचं, परत तो मोबाईल उचलायचा, परत कुठेतरी ठेवायचं, परत ठुमकून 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 ठुमकून. अरे एवढं ठुमकून ठुमकून कमर दुखत नाही का? जेवढं ठुमकून ठुमकून मी बोलली तिथे मला इथे कमर दुखायला लागले. आणि तुमच्या ठुमकून ठुमकून कमर नाही दुखत. मला सांगा, आजकाल या यूट्यूबमध्ये अशा पुष्कळ बायका आलेल्या आहेत. अहो माय गॉड, दादाला पण असू द्या. आम्ही तिघी बायका, आमची फजिती आहे का? आता आणखी एक आलेली आहे. पण मला एक सांगा, जर तुमची बहीण बहीण तुमच्या घरात आलेली आहे ते सांगायला पण तुम्हाला लाज वाटतं, म्हणजे ते पण हो इशारे वाले को समझना काय, इशारे वाले को समझदार, समझने वाले को इशारा काफी होता है. डोकं खाजायला लागलं मला, डोकं उवा नाही तरी डोकं खाजायला लागलं एवढं. मला तर समजलंच नाही कोण आलंय. इशारे वाले को समझना काफी है. ओ my God, तुम्हाला समजलं का हो? पीटी पीटी म्हणजे ती पीठ नाही हो, ते टाकाय मूग टाकायचं, गहू टाकायचं, धुवायचं, सुकवायचं, जाऊन दळणला द्यायचं. मला आजच कळलं त्याला पीटी म्हणतात. डोकं दुखायला लागलं मला या लोकांचं ऐकून ऐकून बघून बघून. ये ये दिमाग सटक गया इस, सटक गया रे. अभी इसको संभालने को कोई नहीं है. बाकीचं काय नाही मैत्रिणी, पुष्कळ व्हिडिओ बघितले मी, पुष्कळ व्हिडिओ बघितले. मला खरोखर आता यूट्यूबमध्ये ना म्हणजे एवढं बोर झालं आहे ना, एवढं बोर झालं आहे, विचार नाही करू शकत. मला नकोसं झालेलं आहे या लोकांचं बघून.
किती लोक फेक अकाउंट काढतात आहेत, किती लोक फुकटचं यूट्यूबमध्ये घरात भांडी कुंडी दाखवून. तो बोलला मी जातो मार्केटला, मला रेसिपी दाखवायची आहे. आईला म्हटलं मी साडी घालून बस, पण आई शेवटी त्या ड्रेसमध्येच बसली आणि पीटी करत निघाली. मला वाटलं जरा आई पीटी करते असं वाटलं. पीटी करताना ती पीटी नाही बाबा, दुसरंच काहीतरी करत होती. मला वाटलं जरा एक्सरसाइज करायला डॉक्टरने सांगितलं आहे पीटी करायला, पण मातोश्री पीटी म्हणजे तिचं वेगळंच चालत होतं तिचं. आणि मी एक सांगू का, त्या मांजरीला अख्खा दिवस पप्पी दे पप्पी दे पप्पी, एक दिवस ती नाकूट मारेल ना तोंडाला असं, मग पंजे येतील ना मग समजेल. ओ बाई बाय the way, पंजे म्हणताना माझा आमचे आवडते पंजाबराव पाटील आहे ना, हे माझ्या प्रकारे एक महिना झाले असतील एक्सपायर्ड झालेलं आहे. तर आपल्या पंजाबराव आपल्या पंजाबराव पाटीलला काय करायचं, श्रद्धांजली नक्की अर्पण करा. पंजाबराव पाटील आपले दोस्त होते, ते एज आहे, ते एज होते ते, आणि ते आपले टिकटॉकचे फेमस झाले होते. <laughs> पंजाबराव पाटील मस्त करायचे, ड्यूट ब्यूट करायचे लेडीजबरोबर. पण मला पुष्कळ वाईट वाटलं ते गेले असं बाहेरून इन्फॉर्मेशन भेटली. आजारी होते ते, त्यांना आणि त्यांचं ते काही यूट्यूबमध्ये छपऱ्या बायका होत्या ना, त्यांच्याबरोबर ते रील्स करायचे. तर त्यांच्या मुलाने त्यांना ओरडलं होतं आणि टिकटॉक बॅन झाल्यानंतर त्यांच्या हातात मोबाईलसुद्धा दिला नव्हता. तर ते एक्सपायर झालं असं ऐकल्यावर मला पुष्कळ वाईट. मी असंच सहज एक माझ्या मैत्रिणी फोन केला परवाशी आणि ती बोलली की ते नाही, ते एक्सपायर झाले. मला पुष्कळ वाईट वाटलं. तर आज जर हा व्हिडिओ जर एंडपर्यंत बघा बघत असाल तर आपल्या पंजाबराव पाटीलला श्रद्धांजली नक्की अर्पण करा. बाकीचा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला, तुम्हाला काय हवं आहे ते मला दररोज असं सांगत राहा. आपलं अटॅचमेंट तोडू नका, नाहीतर मला राहावं म्हणजे आवडत नाही यूट्यूबवर जास्त आजकाल व्हिडिओ करायला. मी शॉर्ट्स बीट्स थोडंफार करते, टाईम भेटत नाही. फुल डेली मगाशी आपलं ह्यांची लाईव्ह होती ती पण मी स्कूटीवर स्कूटीवर येत होती आणि ऑन ठेवला होता. तर एक माणूस बोलला तुम्हाला बास्केट में से आवाज आ रहा है खतरनाक. मी म्हटलं अरे तू टप्प्या है क्या, तू टप्प्या की मातोश्री है, बकेट में आवाज वो लाईव्ह जो हो रहा है उसका आवाज आ रहा है. माणूस घाबरला. मी स्कूटीवर येत होती आणि बोलतो तुम्हारे, तो हॉर्न मारतोय मला जोर जोर, तुम्हारे बॅग में से कुछ तो आवाज आ रहा है, ये कुछ तो भूत का है प्रॉब्लेम. म्हटलं ये खापर तोंड्या तू निघतो की काय इकडून, ते भूत नाही ते, ते दोन बायका आहेत ती लाईव्ह येऊन बसल्या आहेत, माझ्या मैत्रिणी आहेत त्या, ते लाईव्ह आहे ते म्हटलं खापर तोंड्याला. बाकीचं तुम्हाला आपल्या मातोश्रीची पेटी आवडली असेल तर नक्की मला कमेंट करा, नाहीतर मी श्राप देईन बरं का, अशी श्राप देईन मी. बाकीचं काही नाही. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर आणि कमेंट करा. जर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर काय करायचं, सबस्क्राईब करायचं चॅनलला, लाईक करायचं, शेअर करायचं, कमेंट करा, नाहीतर मी श्राप देईन बरं का. हां, माझा जीव तुटतो, जीव तुटतो. Bye bye. <laughs>